रस्ता रुंदीकरणाच्या निर्णयाविरोधात निलजगाव फाटा इथं तीव्र आंदोलन. बिडकीन प्रतिनिधी अमजद शेख. बिडकीन पैठण तालुक्यातील गेवराई ते कौडगाव रस्त्याच्या 200 फूट रुंदीकरणाच्या शासन निर्णयाविरोधात आज निलजगाव फाटा इथं सकाळी 10 वाजता तीव्र रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या निर्णयामुळे स्थानिक व्यापाऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शासनानं हा निर्णय त्वरित मागे घ्यावा आणि रस्त्याचा मार्ग गावाबाहेरील बायपासनं काढावा, अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. अधिक माहितीसाठी आमच्या सोबत रहा GS Marathi news channel व www.gs9.com news website आणि सिल्लोड एक्सप्रेस वृत्तपत्र.
तुम्ही तात्काळ रद्द करावा, नसता आम्ही आंदोलन छेडण्यात येईल. आणि त्याच्यानंतर आम्ही तरी सुद्धा आपण प्रशासनाने एक सांगितलं की आम्ही फक्त मार्किंग त्या ठिकाणी करणार. त्याच्यानंतर परत तुम्हाला सांगतो साहेब, आम्ही त्या ठिकाणी दुसरं एक दिलं की आजचा आमचा रस्ता रोकोचं. तर साहेब, आमची गावकऱ्याच्या वतीने मी तुम्हाला एक हात जोडून विनंती करतो की आमच्या गावाला मार्किंग वगैरे काही करू नका. याच्या अगोदर आपण काही महिन्यापूर्वी आपण या ठिकाणी आमच्या गावकऱ्यांची वटी असतील, रोड असेल, रोडसाठी आपण ज्या ठिकाणी शटर असतील, दुकान असतील, पुढे सगळ्यात तोडफोड काही दिवसापूर्वी केलं तर सगळ्या लोकांनी, आमचे लोक इकडे सगळे, फक्त नाव आमचं मोठं आहे का DMIC लोक आहे, पण आमचे सगळे सर्वसाधारण लोक आहे. आमच्या सगळ्या लोकांनी कोणाकडे उसने पैसे घेतलं, कुणी व्याजाने पैसे काढले, असं काम करून आमचे लोक या ठिकाणी जीवाचा उदरनिर्वाह या दुकानावरती करताय. आणि तुम्ही त्या ठिकाणी सांगितलं 100 100.
जागतिक मानवी तस्करी विरोधी दिन जनजागृती कार्यक्रम. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. 30 जुलै 2025 रोजी साजऱ्या होणाऱ्या जागतिक मानवी तस्करी विरोधी दिनाच्या पार्श्वभूमीवर धुळे आणि नरडाणा रेल्वे स्थानकांवर विशेष जनजागृती अभियान राबवण्यात येत आहे. ॲक्सेस टू जस्टिस बालविवाह मुक्त भारत, चाइल्ड मॅरेज फ्री भारत या प्रकल्पाअंतर्गत सप्तशृंगी बहुउद्देशीय महिला संस्था या उपक्रमाचं आयोजन करत आहे. बालविवाह प्रतिबंध, बालमजुरी आणि भिक्षावृत्ती निर्मूलन तसेच चाइल्ड ट्रॅफिकिंग आणि पोस्को कायद्याअंतर्गत येणाऱ्या विषयांवर काम करणाऱ्या या संस्थेनं रेल्वे स्थानकावर पोहोचून एक महत्त्वाचा जनजागृती उपक्रम हाती घेतला. यामध्ये RPF, GRP, ports, स्थानिक विक्रेते यांचा सहभाग घेत मानव तस्करीची लक्षणे ओळखणे, संशयास्पद हालचालींची माहिती देणे आणि उच्च जोखीम असलेल्या रेल्वे मार्गाचे मॅपिंग करण्यात आले. जनजागृतीसाठी बहुभाषिक ऑडिओ, व्हिडिओ संदेश, पोस्टर्स आणि स्थानिक नेटवर्कच्या माध्यमातून सतर्कता अभियान राबवण्यात आले. संस्थेच्या अध्यक्षा मीना भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम पार पडला असून धुळे रेल्वे स्थानकाचे स्टेशन मास्तर भाऊसाहेब जाधव, RPIचे ASI Rajendra Bhambre, हेड कॉन्स्टेबल संजय अहिरे तसेच नरडाणा स्टेशन मास्तर गोविंद महावर, संजय कुमार यांनीही सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी टीम सदस्य अलका थोरात आणि गायत्री चव्हाण यांनी विशेष मेहनत घेतली. मानवी तस्करी विरुद्धच्या लढ्यात समाज सजग आणि सहकार्यशील होण्यासाठी अशा उपक्रमांची नितांत गरज आहे. मानव तस्करी विरोधी लढ्यात आपण सर्वांनी सजग राहण्याची गरज आहे. संशयित हालचाली आढळल्यास
यात्रीगण कृपया ध्यान दें, बच्चों की ट्रैफिकिंग यानी उन्हें बहला फुसलाकर, डरा धमकाकर या खरीद फरोख्त के मकसद से उन्हें दूसरी जगह ले जाना और उनका शोषण संगीन अपराध है. अगर आपको किसी छोटे या बड़े समूह में बच्चे संदिग्ध हालात में यात्रा करते दिखें तो हेल्पलाइन 1098 या 1800 1027222 पर सूचित करें. आपकी सतर्कता किसी बच्चे का जीवन बचा सकती है.